नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला आमच्या यूट्यूब चॅनल न्यू महाराष्ट्र सरकारी नोकरीवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला आमच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आम्ही mahanagarpalika bharti 2024, पात्रता 12वी व इतर पात्रता, पदे कम्प्युटर ऑपरेटर, प्रयोगशाळा परिचर व इतर पदे, वेतन 15,000 ते 75,000 रुपये याबाबतची माहिती घेऊन आलेलो आहो मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन भरतीची अपडेट तुम्हाला मिळत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. mahanagarpalika bharti 2024 महानगरपालिका व सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत रिक्त पदे मानधन पद्धतीने भरण्यासाठी अर्हताधारक उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. किमान शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या संबंधित उमेदवारांनी आवश्यक त्या सर्व प्रमाणपत्रासह लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावा. 12वी व इतर पात्रता असणाऱ्या उमेदवारांनी नोकरी मिळवण्यासाठी चांगली संधी निर्माण झालेली आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागमध्ये रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहिरात जाहीर केलेली आहे. भरतीची जाहिरात अति आयुक्त महानगरपालिका आणि सार्वजनिक आरोग्य विभागद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या भरतीची PDF जाहिरात व अर्जाची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण उपलब्ध करून देणार आहोत. तिथेही जाऊन तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, पुढे पाहूया. भरती विभाग महानगरपालिका आणि सार्वजनिक आरोग्य विभागद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरती प्रकार महानगरपालिकामध्ये नोकरी मिळवण्यासाठी चांगली व उत्तम संधी निर्माण झालेली आहे. या भरतीसाठी असणाऱ्या पदाचे नाव पाहून घ्या मित्रांनो. कम्प्युटर ऑपरेटर, संगणक चालक, प्रयोगशाळा परिचर, स्टाफ नर्स व इतर पदे या भरतीच्या माध्यमातून भरण्यात येणार आहेत. शैक्षणिक पात्रता 12वी व डिप्लोमा धारक या भरतीसाठी अर्ज करू शकणार आहेत. मित्रांनो, या भरतीसाठी 15,000 ते 75,000 रुपये इतके मासिक वेतन दिले जाणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या भरतीसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येणार आहेत. मित्रांनो, या भरतीसाठी पदाचे नाव व मासिक वेतन ते पाहून घ्या. परिचर प्रयोगशाळा 15,000 रुपये, संगणक ऑपरेटर 15,000 रुपये, वैद्यकीय अधिकारी 75,000 रुपये, वैद्यकीय अधिकारी 40,000 रुपये, स्टाफ नर्स 20,000 रुपये, ANM 18,000 रुपये, मिश्रक 17,000 रुपये, रक्तपेढी तंत्रज्ञ 17,000 रुपये, अस्थिरोग तज्ज्ञ 1,10,000 रुपये, भूलतज्ञ 1,10,000 रुपये. तर मित्रांनो, निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना 15,000 ते 1,10,000 रुपये इतके मानधन दिले जाणार आहे. या भरतीसाठी लागणारी वयोमर्यादा पाहून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, या भरतीसाठी लागणारी वयोमर्यादा 18 ते 65 वर्षपर्यंत राहणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, या भरतीसाठी लागणारी वयोमर्यादा 18 ते 65 वर्ष पर्यंत राहणार आहे. मित्रांनो, सदरची पदे कंत्राटी स्वरूपाची आहे. तर मित्रांनो, हे सर्व पदे कंत्राटी स्वरूपाची राहणार आहे. आणखीन या भरतीची माहिती घेऊया मित्रांनो. पदाचे नाव व व्यावसायिक पात्रता: अस्थिरोग तज्ज्ञ, MD DNB diploma ortho. 1. भूल तज्ज्ञ, MD DNB diploma anaesthesia. दुसरा, वैद्यकीय अधिकारी MBBS, वैद्यकीय अधिकारी MBBS, वैद्यकीय अधिकारी BAMS, staff nurse BSc nursing, GNM ANM, मिश्रक B pharmacy, D pharmacy. रक्तपेढी तंत्रज्ञ MSc BSc microbiology. परिचर प्रयोगशाळा 12th science pass. संगणक operator 12th pass plus MSc IT, English typing 40, Marathi typing 30. तर विद्यार्थी मित्रांनो, या भरतीत एकूण 127 रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. या भरतीसाठी नोकरी ठिकाण पाहून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, नोकरी ठिकाण राहणार आहे नाशिक. मित्रांनो, अर्ज संपूर्ण भरून त्यामधील आवश्यक कागदपत्रांची सत्यप्रत लावणे बंधनकारक राहील. अर्ज दाखल करताना मूळ प्रमाणपत्र सोबत ठेवावीत. मूळ प्रमाणपत्रांची खात्री करूनच अर्ज दाखल करता येईल, अन्यथा दाखल करून घेतला जाणार नाही. मुदतीत प्राप्त अर्जाची छाननी करून पात्र उमेदवारांची यादी मनपाच्या नोटीस बोर्डावर तसेच मनपाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. पात्र उमेदवारांनी स्वतंत्ररित्या कळविण्यात येणार नाही. सर्व पदांकरिता पात्रतेसाठी एकूण 100 गुण असतील व त्यांची विभागणी अंतिम वर्षीच्या गुण, संबंधित विषयामध्येच अधिकची शैक्षणिक अर्हता, संबंधित पदाशी निगडित अनुभव याप्रमाणे असेल. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेकडील खाजगी रुग्णालयातील संबंधित विषयातील अनुभव असल्यास अनुभव प्रमाणपत्र आवश्यक राहणार आहे. 1 ते 3 चे पदाकरिता महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडे नोंदणी व नूतनीकरण आवश्यक आहे. 4चे पदांकरिता महाराष्ट्र कौन्सिल ऑफ इंडियन मेडिसिनकडील नोंदणी व नूतनीकरण आवश्यक आहे. 5 ते 6 जे पदांकरिता महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिलकडील नोंदणी व नूतनीकरण आवश्यक आहे. 7 चे पदांकरिता महाराष्ट्र राज्य फार्मसी काउन्सिलकडील नोंदणी व नूतनीकरण आवश्यक राहणार आहे. सदरची पत्रे कंत्राटी स्वरूपाची असून सदर पदांच्या नाशिक मनपा सेवेत कायम करून घेण्याचा व मुदत वाढीचा दावा मान्य केला जाणार नाही. मनपा कायम पदांना मिळणारा लाभ या पदांकरिता लागू राहणार नाही. 6 महिन्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात कामाचे आदेश दिले जातील. तसेच त्यानंतर समेत उमेदवारांची आवश्यकता असल्यास सक्षम प्राधिकरणाच्या मान्यतेने पुढील कामाचे आदेश दिले जातील. उच्च शैक्षणिक अर्हता प्राप्त उमेदवार यांना प्राधान्यता देण्यात येईल. सदरील पदे ही निव्वळ मानधनावर भरवायची आहेत. तर मित्रांनो, वरील जितकेही पोस्ट आहेत ते फक्त न फक्त मानधन तत्वावर आधारित राहणार आहेत. मित्रांनो, या भरतीसाठी अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 4 ऑक्टोबर 2024 पर्यंत राहणार आहे. मित्रांनो, या भरतीसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेले आहेत.
तर अर्ज पाठविण्याचा पत्ता पाहून घ्या मित्रांनो. अर्ज पाठविण्याचा पत्ता आहे सार्वजनिक वैद्यकीय विभाग, तिसरा मजला, राजीव गांधी भवन, शरणपूर रोड, नाशिक. एक वेळा अजून समजून घ्या मित्रांनो. सार्वजनिक वैद्यकीय विभाग, तिसरा मजला, राजीव गांधी भवन, शरणपूर रोड, नाशिक. मित्रांनो, वरील लेखात माहिती अपूर्ण असू शकते. त्यासाठी मित्रांनो, आम्ही ना तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF जाहिरात व अर्जाची लिंक उपलब्ध करून दिलो आहोत. तिथेही जाऊन तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कमेंट्स करा. धन्यवाद.